हिम्मत असेल तर महाराष्ट्राच्या बाहेर या, आपटून मारू, ही धमकी दिली आहे भाजप खासदार nishikant dubey यांनी. निशिकांत दुबेंनी मराठी माणसाला थेट आपटून मारायची धमकी देत मराठी हिंदी मुद्द्यात उडी घेतली. आता त्यावर शांत बसेल तो मराठी माणूस कसला? सर्वसामान्य माणसापासून ते राजकीय नेत्यांपर्यंत सगळ्यांनीच दुबेंना चांगलंच फैलावर घेतलंय. विशेष म्हणजे दुबे हे अशाच वादग्रस्त विधानांसाठी प्रसिद्ध आहेत. ते कधी सरन्यायाधीशांवर टीका करतात तर कधी निवडणूक आयुक्तांवर आरोप करतात आणि तरीही भाजपकडून त्यांच्यावर एकही कारवाई झाल्याचं दिसत नाही. आता सध्या nishikant dubey महाराष्ट्रात चांगले चर्चेत आलेत. हे nishikant dubey आहेत तरी कोण आणि त्यांना भाजपकडून मिळणाऱ्या फ्री हँड मागचं गुपित नक्की आहे तरी काय? त्यांच्या वादग्रस्त विधानांचा आणि त्यांच्यावर झालेल्या आरोपांचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. nishikant dubey हे भाजपचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. दुबे आपल्या वादग्रस्त विधानांसाठी नेहमीच चर्चेत असतात. दुबे झारखंडच्या गोड्डा लोकसभा मतदारसंघातून सलग चार वेळा खासदार म्हणून निवडून आलेत. दुबेंचा जन्म बिहारच्या भागलपूरमध्ये झाला. त्यांनी दिल्ली विद्यापीठाच्या एफ एम एस मधून एम बी ए आणि जयपूर येथून व्यवस्थापन विषयातील पी एच डी केली आहे. nishikant dubey यांनी आपला राजकीय प्रवास अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विद्यार्थी शाखेतून सुरू केलाय. पुढे त्यांनी भारतीय जनता युवा मोर्चात काम केलं आणि नंतर ते भारतीय जनता पक्षात सक्रिय झाले. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी झारखंडमधील गोड्डा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. यात दुबेंनी काँग्रेसचे फुरकान अन्सारी यांचा सहा हजार चारशे सात मतांनी पराभव केला. त्यानंतर त्यांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा सलग तीन निवडणुकांमध्ये विजय मिळवला आणि गोड्डा मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली. nishikant दुबेंनी संसदीय कारकिर्दीत महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात ते वित्त समितीचे सदस्य होते. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात ते सार्वजनिक लेखा समितीत म्हणजे पी ए सी मध्ये सहभागी झाले. दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी गृह व्यवहार समितीत सदस्य म्हणून काम पाहिलं आणि नुकतंच ऑपरेशन सिंदूरची माहिती जगभरात देणाऱ्या ऑल पार्टी डेलिगेशन मध्येही त्यांचा समावेश करण्यात आला होता. nishikant dubey लोकसभेत भाजपकडून आक्रमकपणे बॅटिंग करतात. कट्टर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्यांची एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्यासोबत नेहमीच खडाजंगी सुरू असते. दुबे हे विरोधकांना थेट भिडतात, त्यांना अंगावर घेतात, अशी त्यांची देशभरात ख्याती आहे. पण या सर्वात दुबे कधी काय बोलतील, कुणावर आरोप करतील याचा आकलन कुणीच करू शकत नाही. आपल्या याच भूमिकांमुळे दुबे अनेक वेळा अडचणीत येतात. काही महिन्यांपूर्वी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाविषयी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देताना काही सुधारणा लगेच लागू करण्यास निर्बंध घातला होता. यावर याचिकाकर्ते व सरकारचे म्हणणे सर्वोच्च न्यायालयाने सादर करण्यास सांगितले होते. यावर दुबे म्हणाले होते की न्यायालय आपली मर्यादा ओलांडत आहे. जर देशात गृहयुद्ध झालं तर त्याला सरन्यायाधीश जबाबदार असतील. दुबे यांच्या वादग्रस्त वक्तव्याची सर्वोच्च न्यायालयाने दखल घेत त्यांच्या विरोधात केस दाखल करण्याचे आदेश दिले होते. nishikant dubey यांनी माजी निवडणूक आयुक्त एस वाय कुरेशी यांच्यावर देखील वादग्रस्त वक्तव्य केलं होतं.
कुरेशी यांनी वक्फ बोर्ड विधेयकावर मत व्यक्त केल्यानंतर दुबे म्हणाले होते की कुरेशी हे निवडणूक आयुक्त नव्हते, तर ते फक्त मुस्लिम निवडणूक आयुक्त होते. दुबे जेव्हा बोलतात तेव्हा ते काही ना काही गरड ओकतातच आणि भाजप त्यांच्यावर कोणतीही मोठी कारवाई करत नाही. त्यामुळेच की काय दुबे आता थेट मराठी माणसाला आपटून मारण्याची भाषा करायला लागले. कदाचित दुबेंना हे माहीत नसावं की मराठ्यांनी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर शत्रूच्या घरात घुसून शत्रूला धूळ चारली आहे. दुबे, मराठी माणसाने आपला झेंडा अटकेपार रोवलाय. मराठी माणूस कधीच कुणाच्या वाट्याला जात नाही, पण आपल्या वाट्याला येणाऱ्याला आडवा केल्याशिवाय मराठी माणूस सोडत नाही. पण या सर्वात दुर्दैव इतकंच की ज्यांनी दुबेंचे कान टोचले पाहिजे होते तेच आज शांत आहेत. तेच लोक दुबेंच्या विधानाचं आणि भूमिकेचं संरक्षण करताना दिसत आहेत. दुबे आणि दुबेंची बाजू घेणाऱ्यांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की प्रेमात बोलाल तर मराठी माणूस स्वतःच्या वाट्याचं तुम्हाला देईल, पण मुजोरी कराल तर हा महाराष्ट्र तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आमचे तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथे आणू काठी. असो, एक मराठी म्हणून आम्ही आमची भूमिका मांडली. मराठी माणूस म्हणून दुबेच्या या विधानावर तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.